जेव्हा भक्त पूर्ण मनाने स्वामी समर्थ या नावाचा जप करतो, तेव्हा स्वामींची कृपा त्याच्यावर वर्षाव करते. आज आपण ऐकूया एका भक्ताची खरी कथा, जिच्या आयुष्यात स्वामी समर्थांनी स्वतः हस्तक्षेप करून भाग्याचे दरवाजे उघडले. पांडुरंग नावाचा एक साधा माणूस होता. कष्टाळू, प्रामाणिक, पण नशिबाने नेहमीच तोडलेला. नोकरी गेली, घरातील गरजा वाढल्या आणि मनात अंधार पसरला. एका दिवस तो अक्कलकोटला गेला, स्वामी समर्थांच्या चरणी. स्वामींना नमस्कार करताच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने फक्त एवढेच म्हटले, स्वामी, माझ्या आयुष्यात उजेड आणा. त्या रात्री पांडुरंगला स्वप्नात स्वामी समर्थ दिसले. स्वामी म्हणाले, तू चिंता करू नकोस. जिथे तुला वाटतं सगळं संपलं आहे, तिथूनच माझ्या कृपेने नवीन सुरुवात होईल. दुसऱ्या दिवशी त्याला एका जुन्या ओळखीच्या व्यक्तीकडून फोन आला आणि त्याला नव्या नोकरीची संधी मिळाली. तेवढंच नव्हे, काही दिवसांत त्याच्या घराचं जुने कर्जही फेडले गेले. स्वामींच्या कृपेने पांडुरंगाचं जीवन पालटून गेलं. तो दर आठवड्याला स्वामींचं नामस्मरण करू लागला. त्याने समजून घेतलं, जेव्हा आपण मनापासून स्वामींवर विश्वास ठेवतो, तेव्हा भाग्य स्वतः दरवाजे उघडतं. ही कथा आपल्याला सांगते, कधीही आशा सोडू नका. स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, कारण जेव्हा श्रद्धा खरी असते, तेव्हा कृपा नक्की होते. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल, तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या भक्तिमय परिवारात सामील व्हा. जय स्वामी समर्थ.